मिरज बिकानेर एक्सप्रेस रेल्वे आजपासून सुरू. युवा नेते सुशांतदादा खाडे, प्रभाकर बाबा पाटील यांनी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन सोहळा संपन्न केला. दर मंगळवारी दुपारी दोन वाजता मिरजेतून सुटणारी मिरज बिकानेर एक्सप्रेस आजपासून सुरू झाली आहे. प्रभाकर बाबा पाटील, युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी झेंडा या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर एक्सप्रेस बिकानेरकडे रवाना झाली. आज या एक्सप्रेस रेल्वेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्रातून गुजरात आणि राजस्थानकडे जाणाऱ्या प्रवाशांना बँगलोरहून येणाऱ्या रेल्वेवर अवलंबून राहावं लागत होतं. रेल्वे प्रवाशांची होणारी गैरसोय ओळखून ही रेल्वे सुरू करण्यात आली. यासाठी माजी खासदार संजय काका पाटील, SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील यांनी रेल्वे मंत्रालयाकडे मागणी करून पाठपुरावा सुरू ठेवला. अखेर या पाठपुराव्याला यश आल्याने ही रेल्वे आजपासून सुरू झाली आहे. ही रेल्वे आठवड्यातून तीन वेळा उपलब्ध व्हावी अशी मागणी रेल्वे मंत्रालयाकडे करण्यात आली आहे. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे किशोर भुरावत, संदीप शिंदे, रेल्वे कृती समितीचे गजेंद्र कुल्लुळी, ओंकार शिखरे, राजेश कुकरेजा, ज्ञानेश्वर पोद्दार, ज्योती कांबळे, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. या एक्सप्रेस रेल्वे चालकांना युवा नेते सुशांत दादा खाडे, प्रभाकर बाबा पाटील यांनी पुष्पहार घालून प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या.
बस ये बहुत ही हर्ष की बात है कि आज पुणे डिवीज़न मिरज से बीकानेर के लिए एक डायरेक्ट ट्रेन यहाँ से आज से शुरू कर रहे हैं, जिसमें माननीय मंत्री जी सुरेश खाडे जी आने वाले थे, किसी अपरिहार्य कारण से वो नहीं आ पाए हैं, तो इस गाड़ी को फ्लैग ऑफ कर दिया गया है और ये आपके सामने जा रही है और ये इसकी पहली यात्रा होगी आज मिरज से बीकानेर के लिए। ये पूरे इस संभाग के लिए, कोल्हापुर संभाग या हमारे पुणे के जितने भी यात्री होंगे उनको राजस्थान या बीच की इस यात्रा के लिए ये बहुत ही उपयोगी साबित होगा। धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.